नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आजच्या लेक्चरमध्ये आपण अगदी दोन मिनिटांमध्ये भारताच्या शेजारील असणारे जे काही आपले देश आहेत आणि संबंधित असणारे राज्य, नेहमी परीक्षेला प्र-, प्रश्न विचारला जाणारा हा बीट आहे. त्याच्यामुळं आपण आजच्या लेक्चरमध्ये तो पॉइंट आपण समजून घेऊया की हा जो आपला भारताचा नकाशा आहे, आपण इथून जर विचार केलात, हा आपला एकंदरीत भारताचं हे टोक इकडचं आणि हा इकडं असणारा आपला असा हा भारत. ओके, हा तर आपण ह्या भारताचा जर आपण विचार केला तर ह्या भारताच्या बघा इकडं वायव्येला पाकिस्तान आहे, त्याच्यानंतर परत वायव्येला अफगाणिस्तान आहे, त्याच्यानंतर उत्तरेला इथं चीन येतं, त्याच्यानंतर ह्या सिक्कीमच्या मागे नेपाळ आहे, सिक्कीमच्या पुढे भूतान आहे, भारताच्या पूर्वेला इकडं म्यानमार आहे आणि परत भारताच्या पूर्वेला इथं बांगलादेश आहे. ओके, हा तर भारताला लाभलेली जी एकूण भूसीमा आहे, भारताला लाभलेली एकूण भूसीमा जी आहे ती पंधरा हजार दोनशे किलोमीटर इतकी आहे. पंधरा हजार दोनशे किलोमीटर इतकी आहे. तर ही जी पंधरा हजार दोनशे ही जी भूसीमा आहे ही जर आपण विचार केला, सर्वात जास्त भूसीमा बांगलादेशला आहे. बांगलादेशला चार हजार शहाण्णव किलोमीटर आहे. त्याच्यानंतर म्यानमारला आपण विचार केला तर सोळाशे त्रेचाळीस किलोमीटर आहे. भूतानला सातशे तेरा किलोमीटर आहे. नेपाळला सतराशे एक्कावन्न किलोमीटर आहे. त्याच्यानंतर चीनचा विचार केला तर तीन हजार तीनशे अठ्ठ्याऐंशी किलोमीटर आहे. त्याच्यानंतर पाकिस्तानला विचार केला तर तीन हजार तीनशे तेवीस किलोमीटर आहे आणि अफगाणिस्तानला विचार केला तर एकशे सहा किलोमीटर आहे. अशा पद्धतीनं भारताच्या शेजारील जे काही आपले देश आहेत ते एकूण देश किती आहेत? सात आहेत. सात देशांचा विचार करता भारताची सर्वात जास्त भूसीमा बांगलादेशला आहे, त्याच्यानंतर दोन नंबरला चीन आहे, त्याच्यानंतर तीन नंबरला पाकिस्तान आहे, त्याच्यानंतर चार नंबरला नेपाळ, पाच नंबरला म्यानमार, सहा नंबरला भूतान आणि सर्वात कमी भूसीमा कोणाला आहे? अफगाणिस्तानला. चीन आणि भारत, चीन आणि भारत या दोन राष्ट्रामध्ये जी सीमारेषा आहे त्याला मॅकमोहन रेषा असं म्हटलं जातं. मॅकमोहन आंतरराष्ट्रीय रेषा.
त्याच्यानंतर भारत आणि पाकिस्तान जर आपण विचार केलात, भारत आणि पाकिस्तान या दोघांमध्ये असणारी जी काही आपली सीमा आहे त्या सीमेचं नाव काय आहे? रॅड क्लिफ असं म्हटलं जातं. त्याच्यानंतर भारत आणि त्याच्यानंतर कोण येतं? अफगाणिस्तान. ह्या दोघांच्या भूसीमेचा विचार केला तर त्याला ड्युरँड रेषा असं म्हटलं जातं. सोबतच भारत आणि बांगलादेश यांच्यामध्ये पण कोणती रेषा आहे? तर आंतरराष्ट्रीय रेषा रॅड क्लिफ नावाची जी रेषा आहे. आता आपण परत देश देशाच्या सोबत संलग्नित असणारे राज्य किती, तर याच्यामध्ये बघा पाकिस्तानला भारतातील पाच राज्यांच्या सीमा आहेत. मग त्याच्यामध्ये नंबर एक ला येतं गुजरात, त्याच्यानंतर नंबर दोन ला येतं राजस्थान, त्याच्यानंतर नंबर तीन ला येतं पंजाब, त्याच्यानंतर नंबर चार ला आपण पुढे आलात तर जम्मू अँड काश्मीर आणि पाच नंबरला कोण येतो? लडाख येतो. ओके, त्याच्यानंतर अफगाणिस्तानला फक्त एकच केंद्रशासित प्रदेश आहे, त्याचं नाव येतं लडाख. त्याच्यानंतर चीनला भारतातील पाच राज्यांच्या सीमा लागून येतात. पाच राज्यांच्या सीमामध्ये नंबर एक ला आलात तर लडाख आहे, त्याच्यानंतर नंबर दोन ला हिमाचल प्रदेश आहे, नंबर तीन ला उत्तराखंड आहे, त्याच्यानंतर नंबर चार ला सिक्कीम आहे आणि त्याच्यानंतर नंबर पाच ला अरुणाचल प्रदेश आहे. असे पाच राज्यांच्या सीमा कुणाला आहेत तर चीनला आहेत. नेपाळला सुद्धा मित्रांनो पाचच राज्याच्या सीमा आहेत. नेपाळला एक नंबरला उत्तराखंड येतं, त्याच्यानंतर नंबर दोनला उत्तर प्रदेश येतं, त्याच्यानंतर नंबर तीनला बिहार आहे, त्याच्यानंतर नंबर चारला पश्चिम बंगाल आहे, पश्चिम बंगाल, त्याच्यानंतर नंबर पाचला काय येतो तर तो सिक्कीम येतो. अशा पद्धतीनं नेपाळला पण भारतातल्या किती राज्याच्या सीमा येतात? पाच राज्यांच्या सीमा आहेत. भूतानला मात्र चार आहेत. भूतानचे चार कोणते? तर नंबर एक येतं सिक्कीम आहे, त्याच्यानंतर नंबर दोनला आसाम आहे, त्याच्यानंतर नंबर तीनला पश्चिम बंगाल आहे आणि नंबर चारला अरुणाचल प्रदेश आहे. असे चार राज्य कोणाला लागून येतात तर ते भूतानला लागून येतात. आणि शेवटच्या टप्प्यामध्ये आपण आलात, हे इकडचा म्यानमारचा विचार केलात तर म्यानमार म्यानमारला चार राज्यांच्या सीमा लागून आहेत. चार राज्यांच्या सीमामध्ये एक नंबरला अरुणाचल प्रदेश येतं एक नंबरला, त्याच्यानंतर नंबर दोनला नागालँड आहे, त्याच्यानंतर नंबर तीनला म्यानमार आहे, आणि त्याच्यानंतर नंबर चारला मिझोराम आहे. ओके, अशा पद्धतीनं चार कोणाला लागून येतात तर ते म्यानमारला लागून येतात. आणि त्याच्यानंतर बांगलादेशला सुद्धा पाच आहेत. बांगलादेशला पाच कोणते तर नंबर एक येतो बघा मिझोराम आहे, त्याच्यानंतर नंबर दोनला त्रिपुरा आहे, त्याच्यानंतर मेघालय आहे, त्याच्यानंतर आसाम आहे आणि त्याच्यानंतर पश्चिम बंगाल आहे. अशा पद्धतीनं भारताच्या शेजारील असणारे सात देश, त्यांना लागून असणारे राज्य, त्यांना लागून असणारी एकूण भूसीमा, अशा पद्धतीने सर्वात जास्त भूसीमा बांगलादेशला आहे चार हजार शहाण्णव किलोमीटर. पाच राज्य आहेत मिझोराम, त्रिपुरा, मेघालय, आसाम, पश्चिम बंगाल. त्याच्यानंतर सर्वात कमी अफगाणिस्तान एकशे सहा किलोमीटर आणि इथं जर आपण विचार केला तर फक्त एकमेव आहे लडाख. भारतामध्ये जर आपण विचार केला, भारतामध्ये अठ्ठावीस घटक राज्य आणि आठ केंद्रशासित प्रदेश आहेत. पण अठ्ठावीस घटक राज्यापैकी केवळ सोळा राज्यांच्या सीमा इतर देशांना लागून आहेत आणि आठ पैकी फक्त दोन केंद्रशासित प्रदेशाच्या सीमा इतर राष्ट्राला लागून आहेत. ते दोन केंद्रशासित प्रदेश लडाख आणि त्याच्यानंतर जम्मू काश्मीर. अशा पद्धतीनं भारताच्या शेजारील असणारे देश संबंधित आधारित माहिती मित्रांनो नक्कीच आवडली असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि आपल्या व्हिडिओची लिंक शेअर करून आपल्याला जेवढं सहकार्य करता येतं तेवढं सहकार्य करा. धन्यवाद मित्रांनो.